मला मराठी चित्रपट सृष्टीचा केंद्रबिंदू बनायचं नाही असं मत चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी व्यक्त केलं. Pune महापालिकेतर्फे दरवर्षी दिला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार सोहळा पार पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, महापौर मुक्ता टिळक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. 1 लाख रुपये, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी पालिकेतील पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागराज मंजुळे यांनी सैराट चित्रपटाबद्दल जे अनुभव आले ते सांगितले. समाजाला सैराट समजला नाही, मी जात लपवून ठेवली नाही, त्याचबरोबर स्वतःची खोटी माहिती सांगितली नाही. सैराटच हिंदी साहित्यिकांनी चांगलं लिहिलं. मला मराठी चित्रपट सृष्टीचा केंद्रबिंदू बनायचं नाही. मी जे चित्रपट करतो ते माझं अभिव्यक्ती स्वतंत्र आहे असं त्यांनी सांगितलं. जातीची कवाडं बंद केली पाहिजेत, चुकीच्या स्पर्धेत धावणं थांबवलं पाहिजे, द्वेषाला प्रेमाने उत्तर दिलं पाहिजे, जातीच्या पलीकडे माणसाने जाणे गरजेचे आहे.
पण आठवले साहेब आणि मी आता अधिकृत आणि स्पेशली त्या दिवशी लोकमतच्या ह्याला आपण भेटलो, पण मला माहीत नव्हतं की तुम्ही येणार आहात. तुम्हालाही कदाचित माहीत नसेल आपण अचानक भेटलो अपघातानं. पण आज मला खरंच आनंद वाटतोय की तुम्ही आवर्जून माझ्या पुरस्काराच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही वेळ काढून इथं आलात, त्याबद्दल धन्यवाद. टिळक मॅडमचे धन्यवाद, सगळ्या महानगरपालिकेच्या इतर सगळ्या कर्मचाऱ्यांचे आणि सगळ्यांचे धन्यवाद. मला म्हणजे हा सगळाच म्हणजे जेव्हा विचार मांडला जातो बाबासाहेबांबद्दल ह्याच्याबद्दल, आणि टिळक मॅडमनं सांगितलं की हा जो स्त्रियांचा प्रश्न आहे आणि दोन मुली झाल्या जुळ्या आणि त्यांना त्यांचं पालकत्वच नाकारणं किंवा त्यांना अनाथालयात जाऊन सोडणं हे खूपच अजूनही सुरू आहे. आणि बाबासाहेबांसारखा माणूस या भारतात जन्मतो म्हणजे खूप मोठी परंपरा आहे फुले सगळ्यांनी, आणि तरी आजही हे घडतं, हे खूपच दुर्दैवी आहे. आणि खरं तर चित्रपटानं मी नेहमीच म्हणतो की चित्रपटानं एक अवेअरनेस तयार होतो, एक प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो, पण चित्रपटानं समाज सुधरतो का मला याच्याबद्दल शंका आहे आणि ती नेहमीच आहे. चित्रपट हे काय प्रमुख असं माणसाचं उद्दिष्टांपैकी किंवा जगण्याच्या उपद्व्यापांपैकी एक प्रमुख महत्त्वाचं असं काही कार्य किंवा ती गोष्ट नाही आहे, पण चित्रपट नक्कीच <clears throat> त्याचा अवेअरनेस निर्माण करू शकतो, साहित्य, कविता हे.